नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
Mahadev Munde यांची हत्या केल्या करत असताना ह्यांनी महादेव मुंडेंना आधी खाली पाडलं, गाठले तिथं. खाली पाडल्यानंतर त्यांना जमिनीवर आदळीलं, पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर पहिल्यांदा वार केला, एका पायावर त्यांच्या जखमा दिल्या मोठ्या मोठ्या तलवारीने, काय जे हत्यार असतील त्याच्या कट्टी कत्ती म्हणा ते म्हणा. पाय जखमी झाल्यानंतर पायांना मुक्का मार दिला आणि महादेव मुंडे तिथून रेंगाळत होते. रेंगाळत असताना, कारण पाय जखमी झाल्यावर चालता येईना, ते रेंगाळत होते. रेंगाळत असताना त्यांच्या पहिला गालावर वार केला, कारण ते वरडत होते. मग वरडणं त्यांचा आवाज बंद व्हायना म्हणून त्या आरोप्यांनी त्यांच्या नरड्यावर वार केला. त्यांच्या नरड्यावर वार केल्यावर त्यांची श्वासनलिका, जे अन्ननलिका असते गळ्यामधून जाणाऱ्या वगैरे श्वासनलिका, ह्या तुटल्या. ह्या तुटल्यानंतर मासेचा तुकडा काढला. मी ह्या उल्लेख पण केला मासेचा तुकड्याचा, की तिथं मासाचा तुकडा मिसिंग आहे. पीएम रिपोर्टमध्ये पण सांगितलेलं आहे, डीप अशी इंजुरी आहे खोलपर्यंत. वार झाल्यानंतर खोलपर्यंत डीप इंजुरी कधी होते, जलचं काहीतरी एखादा भाग गायब होतोय, काढण्यात येतोय. मी कोणतंही खोटं बोललेलो नाहीये. हे पहा, महादेव मुंडे, स्वर्गवासी महादेव मुंडे यांचा फोटो आहे. ह्या फोटोमध्ये धडधडीत दिसत आहे की त्यांच्या नरड्यावर, त्यांच्या मा-, मानेवर, नरड्यावर नरड्यावर किती प्रकारे डीपपणे खोले. बघा, हा फोटो तरी पाहू वाटतोय का आपल्याला? हे फोटो पाहू शकतात आपण. आज हे फोटो सार्वजनिक करत आहोत. हे त्यांच्या नरड्याचं मांस इथलचं मिसिंग आहे. नंतर त्यांच्या नरड्यावर वार केल्यानंतर ते तरी जीव थोडा राहिला होता, त्यांच्या पुन्हा मानेवर वार, वार केले, पुन्हा त्यांच्या छातीवर पोटावर मुक्का मार दिला. असं बावीस ते वीस मिनिटं महादेव मुंडे यांच्या देहाची तर विटंबना केलीच, पण त्यांचा अर्धा जीव असताना पण त्या आरोप्यांनी, वाल्मिक कराडच्या टोळींनी, वाल्मिक कराडच्या पो-, पोरांनी, श्री कराड, वाल्मिक कराडचा पोरगा, मला तर अशी माहिती भेटली परळीमधून लोक ऑफ रेकॉर्ड सांगतात, रडतात, भेटून येऊन आम्हाला सांगतात की अशी अशी घटना घडलेली आहे. ह्याच्यामध्ये ते रेंगाळत असताना त्यांच्यावर वार करत होते. हे श्री कराड, गोत्या गोट्या गीते, बाकीचे आरोपी सगळे हे जीवाचं भीक मागत होते. हा पुढचा फोटो बघा, हे बघा, गालावर वार केलाय महादेव मुंडेंच्या, का तर ते वरडत होते. मग त्यांचं वरडणं बंद व्हायना, आवाज बंद व्हायना महादेव मुंडेंचा. हे पहा, तर नरड्यावर वार केले. आणि नरड्यावर पहा ना, एवढं मांस हे होतं का नरड्यावरचं? आपल्या शरीरावरचं एवढं मांस एका एखाद्या वारणी गायब होऊ शकतं का? आपण बघतोच ना, आपल्याला पण कधी कधी हाता पायाला जखम होते, टाके, इथं टाकी घेण्यासारखं तरी आहे का? समजा त्यांचा जीव वाचला असता तर, तर टाकी तरी घेऊ शकले असते का? म्हणजे किती अमानुष पद्धतीने, किती बेकार पद्धतीने ही वीस महिन्यापूर्वी महादेव मुंडेंची हत्या केली होती.
महादेव मुंढे हत्या प्रकरणात जे काय आम्ही आवाज उठवला होता सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये आम्हाला सर्वांना थोडं थोडं यश आहे. सरकार पण ह्या प्रकरणाची दखल गांभीर्याने घेत आहे. तसंच परवा दिवशी महादेव मुंढे हत्याकांडमधले जे काही शासकीय व पोलिसांचे काही रिपोर्ट असतील, मेडिकल रिपोर्ट असतील, हे परवा दिवशी माझ्या हाती लागले होते. ते रिपोर्ट माझ्यावर हाती लागल्यानंतर मी ते सार्वजनिक केले, प्रसार माध्यम माध्यमाला दिले. मी कोणतीही स्टंटबाजी न करता, पत्रकार परिषद न घेता, जसे माझ्या हाती हे पी एम रिपोर्ट, पंचनाम्याचे सर्व रिपोर्ट महादेव मुंडेंचे माझ्या हाती लागले, हे मी प्रामाणिकपणे प्रसार प्रसार माध्यमाला व लगेच दिले व सार्वजनिक केले. आता ह्या मेडिकल रिपोर्टमध्ये व ह्या पंचनाम्यामध्ये धडधडीत उल्लेख केलेला आहे की त्यांच्यावर पंधरा ते सोळा अति खोल खोलवारपणे अमानुष पद्धतीने त्यांच्यावर मारहाण केलेली आहे. माणुसकीला काळीमा फासन अशा प्रकारे महादेव मुंढे यांची हत्या करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता पी एम रिपोर्ट मी सार्वजनिक केले, परवा दिवशी सर्व महाराष्ट्रातील प्रसारमाध्यमांना भेटले, सर्व जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत. पण जनतेला एक सांगू इच्छितो, महादेव मुंढे यांची हत्या ही कशी झाली ते आपल्याला माहिती आहे. परळीतील घराघरात ही चर्चा आहे, परळीतल्या घराघरात लोकांना माहीत आहे. ज्यावेळेस एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंढे त्यांचं सर्व काम उरकून जेव्हा त्यांच्या घरी जात होते, घरी जात असताना वाल्मिक कराडच्या टोळीनी, वाल्मिक कराडच्या मुलांनी, ज्याच्यामध्ये खास करून श्री कराड, गोट्या गीते ह्यांनी महादेव मुंढे यांची पाळत केली, त्यांची रेखी केली, त्यांचा पाठलाग केला व त्यांनी त्यांची हत्या केली. हत्या करताना असे त्यांनी महादेव मुंडेंना पाठलाग केला, लगेच गाठलं, जाग्यावर चार पाच वार केले, जाग्यावरच त्यांना मारलं, जागेवरच त्यांचा जीव गेला, असं नाहीये. मित्रांनो, बंधू भगिनींनो, मी हात जोडून सांगतो, ही हत्या अतिशय निर्घृणपणे व क्रूरपणाने केलेली आहे.